नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आज आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीबद्दल चर्चा करणार आहोत ती कंपनी मल्टीबॅगरची जी परिभाषा आहे त्यामध्ये ती परफेक्ट फिट होते. तसेच या कंपनीचा पास्ट परफॉर्मन्स आणि येणाऱ्या काळात तिची वाटचाल कशी राहील याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण आज सध्याच्या परिस्थितीमध्ये पूर्ण जगामध्ये चर्चेचा विषय आहे इराण आणि इस्रायलमधलं युद्ध. तर हे युद्ध झाल्याने आपल्या शेअर मार्केटवर याचा परिणाम होईल का? तर उत्तर आहे हो. कोणत्या कंपन्या पडतील? तर सगळ्याच कंपन्या पडतील आणि फक्त भारतावरच नाही तर जगातील प्रत्येक शेअर बाजारावर याचा परिणाम नक्की होणार आहे. आणि हा येणारा महिना हा कंपन्या आपल्या अर्निंग घोषित करणार आहेत, त्यामुळे कंपन्याची अर्निंग कशी येतील त्यावरही शेअर बाजाराची वाटचाल अवलंबून असेल. त्यानंतर लोकसभा इलेक्शनचे रिझल्ट येणार आहेत जूनमध्ये. जर रिझल्ट अपेक्षेप्रमाणे नाही आले मार्केटच्या तर मार्केट खाली जाईल, अपेक्षेप्रमाणे आले तर न्यूट्रल परफॉर्म करेल. आणि जूननंतर जुलैमध्ये परत सेकंड क्वार्टरचे रिझल्ट म्हणजे सॉरी फर्स्ट क्वार्टरचे रिझल्ट घोषित होतील कंपन्यांचे. म्हणजे त्या जुलैमध्ये सुद्धा शेअर मार्केट कसं परफॉर्म करेल हे परत अर्निंगवर डिपेंड असेल. तर शेअर मार्केट म्हणजे बातम्या आल्याच आणि ह्या बातम्यांवर शेअर मार्केटचा परफॉर्मन्स अवलंबून असतो. पण तो किती काळासाठी, तर आपण त्याला शॉर्ट टर्मसाठी म्हणू शकतो. पण आपण तर लाँग टर्म गुंतवणूकदार आहोत, त्यामुळे या बातम्या फक्त माहितीस्तव आपण जाणून घेतल्या पाहिजेत. त्यामुळे आपली गुंतवणूक कुठेही थांबता कामा नये. ज्या कंपन्या चांगल्या आहेत आणि सपोर्टवर आहेत त्यांना आपण नक्कीच खरेदी केलं पाहिजे आणि त्या जर सपोर्ट तोडून खाली आल्या तर त्यामध्ये अजून जास्त गुंतवणूक केली पाहिजे आणि असं करून आपली जी क्वांटिटी आहे ती आपण वाढवली पाहिजे. आपण ट्रेडर नाही आहे, त्यामुळे पुढच्या महिन्यात मार्केट कसं असेल किंवा अजून 6 महिन्यात मार्केट कसं असेल किंवा 1 वर्षात मार्केट कसं असेल याबद्दल आपण माहिती घेऊन काय करणार? आपला तर गुंतवणुकीचा प्लॅन कमीत कमी 3 वर्षाचा आहे, तर 3 वर्षामध्ये मार्केट हे नक्की वर जाईल. तर ह्या सगळ्या बातम्यांना आपण इग्नोर करून चाललं पाहिजे. रशिया युक्रेनच्या युद्धाच्या वेळेसही मार्केट पडलं होतं, आज मार्केट त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने वर गेलं आहे, म्हणजे लाईफ टाईम हायवर मार्केट आहे सध्या. जर हे इस्रायल आणि इराणचं युद्ध झालं तर मार्केट खाली पडेल, आपल्याला गुंतवणुकीची संधी भेटेल, तुम्ही तुमचा कॅश हातामध्ये ठेवू शकता, यामुळे तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. तर चला आज आपण आपल्या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. तर आज आपण ज्या कंपनीबद्दल चर्चा करणार आहोत तिचं नाव आहे, आपण इथे बघू शकता, is my trip. Travel क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी आहे. ही कंपनी तुम्हाला एअर तिकीट बुक करायला मदत करते. त्यानंतर हॉटेल बुकिंगमध्ये पण हा आपला व्यवसाय वाढवत आहे. आणि या कंपनीबद्दल आपण 2 दिवसाच्या आधी डिस्कस केलं होतं, तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. या कंपनीबद्दल एक चांगली न्यूज आहे, आपण ती बघूयात.
इथे बघू शकता तुम्ही, ई ट्रॅवटेक लिमिटेड ही एक छोटी कंपनी आहे. या कंपनीमध्ये इज माय ट्रिपने 3.9 मिलियन USD डॉलरचं इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे आणि जवळजवळ 5% या कंपनीत आपली हिस्सेदारी खरेदी केली आहे. यामुळे काय फायदा होईल? जे ई ट्रॅवटेक ज्या फील्डमध्ये काम करते त्या फील्डचा फायदा इज माय ट्रिपला होईल. तर तो कसा, आपण ते बघूया. आपण इथे बघू शकता की ही ई ट्रॅव कंपनी काय काय करते इथे लिहिलेलं आहे. ई ट्रॅव कंपनीचं हेडक्वार्टर मुंबईमध्ये आहे आणि सध्या त्याच्यामध्ये जवळपास 33 करोड इन्व्हेस्टमेंट छोटा आहे, पण 5% कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे आणि इज माय ट्रिपने यामध्ये केलेलं आहे इन्व्हेस्टमेंट. आपण इथे बघू शकता की इज माय ट्रिप आणि ई ट्रॅवटेक या दोघींचं जर कॉम्बिनेशन झालं तर जी ग्रोथ आहे ती खूप चांगली भेटेल, एक्सपोनेन्शियल ग्रोथ मिळेल आणि ई ट्रॅवटेकचं जे इनोव्हेशन आहे ते इज माय ट्रिपला कामाला येईल. जर आपण ई ट्रॅवटेकचं जर बघितलं काम काय करते, तर ही business to business travel agent आहे नेशन वाईड. तसेच ही एअर तिकीट अरेंज करून देते, हॉटेल बुकिंग करते, हॉलिडे पॅकेज देते, त्यानंतर तुम्हाला व्हिसा सर्व्हिससुद्धा देते, ट्रॅव्हल इन्शुरन्स आहे त्यांचे, कार रेंटल्स आहेत, बस तिकीट आहेत. आणि यांच्याकडे जवळजवळ आपण इथे बघू शकता यांच्याकडे 40,000 एजंट, ट्रॅव्हल एजंट आहेत. म्हणजे हा जो सोर्स इथे कामाला येईल पुढे जाऊन, तर याचा फायदा आता इज माय ट्रिपलासुद्धा भेटेल. त्यानंतर 600 प्लस डिस्ट्रीब्युटर आहेत, 700 plus API white label client आहे त्यांच्याकडे. आणि कंपनी जनरेट जे रेव्हेन्यू जनरेट करते ते एअर तिकीटच्या सेलपासून जनरेट करते. तर या सगळ्या गोष्टी ई ट्रॅव्हलच्या ज्या होत्या त्या सगळ्या गोष्टींचा फायदा आता इज माय ट्रिपलाही होईल, कारण की इज माय ट्रिपने यामध्ये आपला स्टेक वाढवला आहे. जर आपण इथे बघितलं पुढे तर इथे ह्या जे कंपनीचे MD आहेत, ई ट्रॅव्हटेकचे MD, त्यांच्या लिडरशिपखाली एक्सेप्शनल ग्रोथ केली आहे कंपनीने आणि 2021-22 आणि 22-23चा जो रेव्हेन्यू होता तो डबल झाला आहे. 100%पेक्षाही जास्त ग्रोथ त्याने दिलेली आहे. म्हणजे कंपनी किती चांगलं काम करते आहे बघा. त्यानंतर आपण इथे बघू शकता की कंपनीने काय काय ॲक्वायर केलेलं आहे. UAEमध्ये, दुबईमध्ये त्यांनी ईगल क्रेस्ट DMC, म्हणजे ई ट्रॅवटेक कंपनी छोटी आहे पण तिने अजून त्यांच्यापेक्षा छोटी कंपनी ॲक्वायर केलेली आहे आणि त्यामुळे त्याचा फायदा फक्त दुबईमध्येच नाही तर त्यांना थायलंड, बाली आणि व्हिएतनाममध्ये सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे काय झालं की जे ग्लोबल एक्सपान्शन करायचं होतं ई ट्रॅवटेकला, त्यामुळे त्यांना फायदा होत आहे. आणि या गोष्टींमुळे इंडस्ट्रीची जी ग्रोथ आहे त्यामध्ये त्यांना आपलं म्हणजे एक फायदा होईल आणि ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा आता इज माय ट्रिपलाही व्हायला लागेल, कारण की इज माय ट्रिपने या कंपनीत आपली गुंतवणूक केलेली आहे. जर इज माय ट्रिपचे जे CEO आहेत आणि को फाउंडर आहेत निशांत सर, त्यांचं जर म्हणणं आपण बघितलं तर ते बघू शकता की त्यांना काय करायचं आहे, तर आपण जसं पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड करतो तसं ते त्यांचे जे कंपनीचा रेव्हेन्यू आहे तो डायव्हर्सिफाईड करतायत. म्हणजे ज्या गोष्टीमधून त्यांना उत्पन्न भेटेल अशा एकाच गोष्टीवर डिपेंड न राहता, फक्त एअर तिकीटवर डिपेंड न राहता नॉन एअर सेगमेंटमध्ये जसं हॉटेलिंग आहे, अजून बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामध्ये कसं वाढ करता येईल हे सध्या ते बघतायत.
त्यानंतर आता बघू शकता की ते त्यांनी ऑलरेडी हॉटेलच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केली होती. त्यानंतर आता त्यांना कॉर्पोरेट क्लायंट घ्यायचे आहेत आणि त्या कसं घेता येईल, तर इन्व्हेस्टमेंट जी केली आहे इट्रॅमध्ये त्याचा फायदा नक्कीच आता इज माय ट्रिपला सुद्धा होणार आहे. यामुळे जे B2B आतापर्यंत डायरेक्ट कस्टमरला सर्व्हिस देत होते, पण आता बिझनेस टू बिझनेस ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या वेगवेगळ्या गोष्टी ऑर्गनाईज करतात, त्यांचे सेमिनार्स असतात, त्यासाठी तिकीट बुकिंग आली आहे, कुठे हॉटेल बुकिंग करायची आहे, तर या सगळे जे मोठ्या डील्स आहेत आता त्या कदाचित इज माय ट्रिपला भेटण्यासाठी मदत होईल आणि यामुळे इज माय ट्रिपचा जे रेव्हेन्यू आहे तो नक्कीच वाढेल. आणि अशा डिसिजनमुळे काय होतं की हे जे डिसिजन माइलस्टोनसारखे आहेत त्यामुळे जो त्यांचा ट्रॅव्हल एक्सपिरियन्स जो कस्टमरला प्रोव्हाइड करता त्याच्यामध्ये नक्कीच चांगली प्रकारे म्हणजे ग्रोथ होईल आणि इनोव्हेशन आणि टेक्नॉलॉजीच्या हेल्पने ते जे कस्टमरचा एक्सपिरियन्स जो आहे तो अजून चांगला करू पाहत आहेत. जर इज माय ट्रिप कंपनीबद्दल बघायचं झालं तर आपण बघू शकता की सध्या 44.8 रुपये प्राईस चालू आहे आणि कंपनी एक लीडिंग OTA firm आहे, म्हणजे ऑनलाईन तिकीट बुकिंग करते. त्यानंतर फक्त 8,000 करोडच्या जवळजवळ मार्केट कॅपिटल आहे या कंपनीचं आणि ROE ROC बघू शकता 54 आणि 46, जवळजवळ 47, म्हणजे हा 20पेक्षा जास्त असेल तर चांगला मानतात. या कंपनीचा तर 54 आणि 46 आहे. तर या गोष्टीचा फायदा म्हणजे या गोष्टीमुळेच कंपनी चांगली प्रगती करत आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण इथे बघू शकता PE ratio. यामध्ये आपण बघू शकता की कंपनीची जी अर्निंग आहे ती कंटिन्युअस वर चालली आहे, पण कंपनीची प्राईस ही वाढत नाही आहे, त्यामुळे PE ratio हा खाली आलेला आहे. आणि मीडियन जर PE ratio आपण बघितला तर तो जवळजवळ 62 रुपये आहे आणि सध्याचा PE ratio हा खूप कमी, जवळजवळ 46 रुपयावर चालू आहे. तर ह्याला ॲक्च्युअल डिस्काउंट म्हणतात. PE ratio म्हणजे काय की तुमच्या कंपनीची प्राईस किती आहे, प्राईस भागिले अर्निंग. जर तुमच्या कंपनीची अर्निंग चांगली आली तर PE ratio हा खाली जातो. जर प्राईस वाढली नाही, प्राईस एकाच जागी कॉन्स्टंट आहे आणि अर्निंग जर वाढली तर काय होतं, तर इथे आपण बघू शकता की इथे अर्निंग कंटिन्युअस वाढत आहे आणि प्राईस वाढलीच नाही कंपनीची, त्यामुळे जो PE ratio आहे तो कंटिन्युअस कमी होत चालला आहे. तर या गोष्टीला रिअल डिस्काउंट म्हणतात. तर हा डिस्काउंट जो PE रेशोमध्ये भेटत आहे तो नक्कीच आपण बघितला पाहिजे. त्यानंतर जर आपण पुढे जाऊन बघितलं कंपनीचे फायनान्शियल परफॉर्मन्स, तर आपण इथे बघू शकता की सेल्स कंटिन्युअस 2019च्या पुढे कंटिन्युअस वाढत आहे आणि प्रॉफिटही त्याप्रमाणे वाढत आहे. त्यानंतर आपण जर इथे डायरेक्ट CAGRवर बघायला गेलं तर कंपनीचे जे प्रॉफिट आहेत तर मागच्या 10 वर्षाचे 52%, त्यानंतर 5 वर्षाचे 103%, 3 वर्षाचे 64% आणि एका वर्षाचे 25% आहेत. आणि कोणत्याही कंपनीचं ॲनालिसिस करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जे प्रॉफिट तुम्हाला CAGR प्रॉफिटमध्ये दिसत आहे तेच CAGR तुम्हाला स्टॉक प्राईसमध्ये दिसतील, पुढे जाऊन नक्कीच दिसतील. म्हणजे ते तुम्ही जेव्हा बघताय त्यावेळेसच दिसायला पाहिजे असे नाही आहे, पण कंपनी त्याप्रमाणे परफॉर्म करत असते की इथे तुम्हाला ते CAGR दिसणार. तर आपण CAGR जर बघितलं तर 3 वर्षाचं इथं 64% दिसत आहे आणि रिटर्न स्टॉक प्राईसचे रिटर्न बघितले तर इथे 60% दिसत आहे, म्हणजे जवळजवळ सेम आहेत. जर आपण असं मानलं की इथे 52% 10 वर्षाचा CAGR आहे, तर 10 वर्षाची जर रिटर्न पुढे जाऊन बघितले आपण तर आपण एक अंदाजे धरून चालू की इथे 50% भेटेल.
आता यामध्ये जर पी एक्सपान्शन झालं तर त्यामुळे तर ग्रोथ अजून जास्त होईल, तो भाग वेगळा. पण असं जर कन्सिडर केलं की कंपनी ह्याच पीईवर राहील आणि कंटिन्युअस अशीच ग्रोथ करेल तर 52%चा जर CAGR आपण पकडला तर 10 वर्षात आपल्याला 52चा CAGR भेटेल. तर 52चा CAGRने आपली अमाऊंट किती होईल याचं आपण एक कॅल्क्युलेशन बघूयात. त्याआधी तुम्हाला एक प्रमोटर होल्डिंग दाखवतो. आपण इथे बघू शकता की जवळजवळ 75% होती. त्यानंतर इथे प्रमोटरने होल्डिंग कमी केली आहे. नेक्स्ट क्वार्टरमध्ये थोडी होल्डिंग कमी केली आणि आता जवळजवळ 64% होल्डिंग प्रमोटरकडे आहे. तर आपण जर विचार केला की प्रमोटर आपले कंपनी शेअर का विकत आहे, प्रमोटरला आपली कंपनी आवडत नाही आहे का, तर याचं उत्तर आहे नाही. आत्ताच आपण बघितलं की प्रमोटर दुसरीकडे आपला पैसा गुंतवत आहे, कंपनी वाढवण्याचा तो प्रयत्न करत आहे. तर कंपनी वाढवण्यासाठी जी गुंतवणूक लागते तो पैसा तो कुठून आणणार? तर त्यासाठी प्रमोटरला आपले शेअर्स विकून त्यामधून पैसा निर्माण करूनच तो गुंतवावा लागेल. म्हणून कदाचित प्रमोटरने थोडीफार हिस्सेदारी विकली असेल, पण यामुळे कंपनीला त्याचा फायदा नक्की होईल. त्यामुळे जर प्रमोटरने शेअर विकले असतील तर त्यामागचं कारण आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार आपण डिसिजन घेतला पाहिजे. जर प्रमोटर कंपनीच्या चांगल्यासाठी आपले शेअर थोडेफार विकून पैसा गोळा करत असेल तर त्यात काहीच हरकत नाही आहे, कारण की जवळजवळ अजूनही 64% कंपनी प्रमोटरच्या हातात आहे. मल्टीबॅगर शेअर म्हणजे काय, जो आपल्याला खूप चांगले रिटर्न देऊ शकतो. तर ही कंपनी त्या परिभाषेमध्ये परफेक्ट बसते, ज्याची ग्रोथ चांगली आहे, जी कंपनी अजून छोटी आहे, ट्रॅव्हलिंग सेक्टर इंडियामध्ये खूप मोठं आहे, तर ही कंपनी अजून वाढण्याचे खूप चान्सेस आहेत. तर ही सेम कंपनी अशाच प्रकारे जर वाढत राहिली तर आपल्याला हे रिटर्न भेटू शकतात. त्यामुळे जर आपण याचं टेक्निकल अनालिसिस बघितलं, इथे टेक्निकल अनालिसिसमध्ये दिसतं तुम्हाला की सध्या जवळजवळ स्टॉक एक सपोर्टवर आहे, कारण की इथे बऱ्याच वेळेस स्टॉकने सपोर्ट घेतला होता, त्यामुळे इथे एक सपोर्टवरच आहे स्टॉक. जर तो सपोर्ट तोडून खाली आला तर 38 रुपयाचा एक सपोर्ट भेटेल, पण इथे येईल असं वाटत नाही. जर हे इस्रायल इराण युद्ध जर झालं तर ह्या 38च्या सपोर्टवर येण्याचे चान्सेस आहेत. पण आपण एक स्मार्ट इन्व्हेस्टर म्हणून आपण आतापासूनच प्लॅनिंग करून एक आपला जो इन्व्हेस्टमेंटचा हप्ता आहे तो आपण इथे खरेदी करायला पाहिजे. काही पैसे आपण हातात ठेवले पाहिजेत आणि जर मार्केट पडलं तर त्यानंतर दुसऱ्या हप्त्यामध्ये आपण खाली पडल्यानंतर गुंतवणूक केली पाहिजे. कारण की काय होईल, जर युद्ध झालं नाही तर हे शेअर इथूनच वर जाईल आणि तुमच्या हातातून हा शेअर सुटेल. त्यामुळे ॲटलिस्ट जी तुमची गुंतवणूक करायची आहे त्याच्या 50% गुंतवणूक एका ठिकाणी केली पाहिजे आणि त्यानंतर जर शेअर खाली आला तर अजून गुंतवणूक केली पाहिजे. आणि समजा शेअर खाली न येता इथेच खालीवर करत राहिला तर तुम्ही ॲक्युमुलेट करू शकता. दर महिन्याला जसं तुम्हाला इथे बघू शकता चान्स भेटतोय, पहिल्यांदा तुम्ही गुंतवले, त्यानंतर तुमच्याकडे पैसे संपले तर परत शेअर खाली आला होता, परत दुसऱ्यांदा तुम्ही गुंतवले, त्यानंतर परत शेअर खाली आला, परत तिसऱ्यांदा गुंतवले. याने काय तुमची होल्डिंग जी आहे ती वाढत जाईल. त्यामुळे तुम्ही चांगला पैसा एका चांगल्या कंपनीत लावू शकता, त्यामुळे येणारे रिटर्नही तुम्हाला जास्त भेटतील. जर सध्याच्या स्टॉक प्राईसपासून जर ऑल टाईम हायवर हा स्टॉक गेला तर आपल्याला किती टक्के रिटर्न भेटतील आपण इथे बघू शकता, 64% रिटर्न आपल्याला इथे भेटू शकतात. तर त्यामुळे हा स्टॉक सध्या सपोर्टवर आहे, तर यामध्ये गुंतवण्यासाठी तुम्ही नक्की लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्या दुसऱ्या गोष्टी आहेत स्टॉक मार्केटमध्ये त्या येणारच आहेत, वेगवेगळ्या न्यूज येतीलच, स्टॉक मार्केट पडेल, जेव्हा पडेल तेव्हा संधीचं सोनं केलं पाहिजे आणि न घाबरता गुंतवणूक केली पाहिजे. आपल्याकडे जेवढा पैसा आहे जो आपल्याला 3 वर्षापेक्षा जास्त काळासाठी गुंतवायचा आहे तो आपण गुंतवला पाहिजे. जर तुमच्याकडे पैसा नसेल तर शेअर मार्केटमध्ये म्हणजे ज्या दिवशी स्टॉक पडेल त्या दिवशी न बघता ज्यावेळेस पैसा येईल त्यावेळेस शेअर बघायचं आणि जे स्टॉक सपोर्टवर आहेत त्यामध्ये नक्कीच गुंतवणूक करायची.
आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच आपल्या वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, मित्रांकडे, फॅमिलीमध्ये शेअर करा आणि त्यांनाही मार्केटमध्ये येण्याचं प्रोत्साहन द्या. आणि मार्केटमध्ये आल्यानंतर त्यांची फसवणूक होऊ नये म्हणून आपल्या चॅनल बघायला त्यांना सांगा. त्यामुळे ते पण हळूहळू मार्केटमध्ये हुशार होतील आणि इन्व्हेस्टमेंट करायला लागतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.